नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात सात धडाकेबाज निर्णय, एकतीस एप्रिलपासून सर्वांना खुशखबर. बारा एप्रिल शनिवार काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि सर्वांसाठी आनंदाची बातमी. अवघ्या जगभरात प्रसिद्ध असलेल्या लाडक्या पंढरपूरच्या विठ्ठलाची वारी संत परंपरेची गाथा आता साता समुद्रापार पोहोचणार आहे. पंढरपूरमधून थेट लंडनसाठी दिंडी निघणार आहे. लंडनमध्ये विठ्ठलाचं मंदिर साकार होत आहे. त्याच निमित्ताने ही दिंडी ना नागपूर मार्गे लंडनला जाणार आहे. कशी आहे ही आंतरराष्ट्रीय दिंडी ते जाणून घ्या. सावळ्या विठ्ठलाची दिंडी पोहोचणार थेट लंडनला. पंढरपूर ते लंडन सोळा हजार किलोमीटरची दिंडी. दिंडीचा बावीस देशातून तब्बल पासष्ट दिवसांचा प्रवास. बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीवभाव, हेची विश्वची माझे घर असं म्हणत संपूर्ण जगाला भक्तीचा, समानतेचा, प्रेमाची विलक्षण अनुभूती देणारा आपला लाडका विठू. याच विठ्ठलाचं आता थेट युकेमधल्या लंडनमध्ये मंदिर उभारलं जात आहे आणि विठ्ठलाच्या या मंदिरासाठी पंढरपूरमधून विठोबाच्या पादुका घेऊन दिंडी निघणार आहे. या प्रवासासाठी रस्ते मार्गाचा वापर करत वाहनांचा उपयोग करून ही दिंडी प्रवास करणार आहे. पंढरपूरच्या मंदिरात आहे तशीच हुबेहूब मूर्ती तयार केली जाणार आहे. अनिल खेडकर यांनी पंढरपूर पायी वारीतून याची प्रेरणा मिळाल्याचं सांगितलं आहे. दरम्यान विठ्ठलाची ही दिंडी बावीस देशातून पासष्ट दिवसांचा प्रवास करून एकवीस जून रोजी लंडन येथे पोहोचणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. सरकारकडून गरीब कुटुंबातील नागरिकांना शिधापत्रिका धारकांद्वारे स्वस्तात धान्य पुरविले जात आहे. जर तुम्ही सरकारच्या रेशनचा लाभ घेत असाल तर तुमच्यासाठी ही बातमी महत्त्वाची आहे. अंत्योदय व प्राधान्य घटकातील अपात्र लाभार्थी सरकारी स्वस्त धान्याचा लाभ घेत असल्याने पुरवठा विभागाच्या वतीने रेशन कार्ड धारकांचा एकतीस मेपर्यंत शोध घेण्यात येणार आहे. या मोहिमेत आता रेशन कार्ड धारकांच्या वार्षिक उत्पन्नासह रहिवासी पुराव्याची पडताळणी होणार आहे. हा पुरावा नसल्यास रेशन कार्ड रद्द होणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. देशातील शेतकऱ्यांच्या उत्पादन क्षमतेत वाढ करण्यासाठी आणि आधुनिक सिंचन प्रणालीचा उपयोग करण्याच्या दिशेने केंद्र सरकारने महत्त्वपूर्ण पाऊल उचललं आहे. प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना अंतर्गत केंद्र सरकारने तब्बल सोळाशे कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. या योजनेमुळे पाण्याचा कार्यक्षम वापर, शाश्वत जलव्यवस्थापन आणि अल्पभूधारक शेतकऱ्यांपर्यंत सिंचनाची सुविधा पोहोचविण्याचा सरकारचा उद्देश आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. घरगुती सिलेंडरमध्ये झालेली वाढ, पेट्रोल डिझेलची दृष्टिक्षेपात असलेली दरवाढ, शेतकऱ्यांना नाकारलेली कर्जमाफी, लाडकी बहीण योजनेच्या रकमेत न झालेली वाढ, तसंच एस टी प्रवासात महिलांना व ज्येष्ठांना अजूनही सवलत नाही, अशा विविध मागण्यांसाठी ठाकरेंच्या शिवसेनेकडून विक्रोळीत केंद्र सरकारची प्रतिमात्मक तिरडी यात्रा काढण्यात आली. विक्रोळी येथील ईस्टर्न एक्सप्रेस हायवेवर हे आंदोलन करण्यात आलं. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. आगामी खरीप हंगामाच्या दृष्टीने जिल्ह्यात शेतकऱ्यांना दर्जेदार बी बियाणे, खते व कीटकनाशके मिळावीत या उद्देशाने जिल्हा प्रशासन व कृषी विभागाने भरारी पथकांची स्थापना केली आहे. हंगामासाठी जिल्ह्यात चौदा भरारी पथकांची नियुक्ती करण्यात आली असून यात जिल्ह्यातील तेरा तालुक्यात प्रत्येकी एक आणि जिल्हास्तरावर एक भरारी पथक असेल. गेल्या हंगामात कृषी विभागाने केलेल्या कारवाईत बोगस बी बियाणे, खते, कीटकनाशकांची विक्री केल्याप्रकरणी सुमारे तीनशे पन्नास परवाने रद्द केले आहेत.